नमस्कार. सातवा अध्याय माझा निम्मा वाचून झाला. खूप मोठा अध्याय होता, त्याच्यामुळे मग मी निम्म्यातच थांबले, कारण एवढा मोठा अध्याय एका वेळेला ऐकायला पण त्रासदायक होतो, एवढा वेळ पण नसतो म्हणजे सगळ्यांना. म्हणून मग मी आता राहिलेला परत निम्मा अध्याय वाचते. सहावा अध्याय असाच मोठा होता, तोही मी दोन भागांमध्ये वाचला होता. तर माझं असं प्रत्येकाला अगदी आवर्जून सांगणं आहे की तुम्ही पहिल्या भागापासून सगळे भाग व्यवस्थित ऐका. तुम्हाला काहीही करायचं नाही आहे. जेव्हा तुम्ही शांत वेळ असेल तुम्हाला, तेव्हा व्हिडिओ चालू करा, शांतपणे ऐका. तुमच्या स्वतःमध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण होईल. आता सध्याचं जे वातावरण आहे ते प्रॉब्लेम्स कुणाला नाही आहेत, सगळीकडेच प्रॉब्लेम्स आहेतच. प्रत्येकाचे प्रॉब्लेम्स वेगवेगळे आहेत, मानसिक टेन्शन्स अनेक आहेत प्रत्येकाला. आणि त्या ह्याच्यावर जर आपल्याला मात करायची असेल तर परमार्थ ह्याच्याशिवाय आपल्याला दुसरा कुठलाही पर्याय आता मला तरी दिसत नाही आहे. त्याच्यामुळे मी स्वतः एक पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण व्हावी म्हणून मी हे वाचते आणि माझ्याबरोबर त्याचा लाभ तुम्हालाही व्हावा असं मला मनापासून वाटतं. त्यामुळे आता मी हे वाचन करायला सुरुवात केली आहे. तर तुम्हीही पहिल्या अध्यायापासून ऐकायला सुरुवात करा. प्रत्येक अध्यायाच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी प्रत्येक पहिल्यापासूनच्या आधीच्या अध्यायांची लिंक मुद्दाम देते की जेणेकरून तुमचा वेळ जाऊ नये. तर जेव्हा जेव्हा सवड असेल तेव्हा तुम्ही नक्की ऐका. तर चला आता मी सातवा अध्यायातला राहिलेला भाग वाचायला सुरुवात करते, तुम्ही ऐका. प्रश्न, श्रीपादा क्षमा करा, मी अज्ञानी आहे. आपण साक्षात दत्तप्रभू आहात. समस्त जीवांचा आश्रय तूच आहेस. खरे पाहता या सृष्टीची रचना कशी झाली याचे विवरण करून मला कृतार्थ करावे. लोकालोक वर्णन. आजोबा, स्वर्गात 88,000 गृहस्थ मुनींचा वास असतो. पुनरावृत्ती होणे त्यांचा धर्म असून धर्मप्रचारासाठी बीजरूपाने ते विद्यमान असतात. परमात्म्याच्या अनिर्वचनीय अशा शक्तीच्या एका स्वल्प अशा अंशाने जगत सृष्टी रचण्यासाठी ब्रह्मदेवाची उत्पत्ती झाली. परमात्म्यापासून क्रमाने सर्वव्यापी असे जल निर्माण झाले. परमात्म्याच्या तेजाने त्या जलात कोट्यावधी सुवर्णकांतीयुक्त अंड निर्माण झालं. त्या अंड्यात एक अंड आपण निवास करीत असलेले ब्रह्मांड आहे. यातील आतले भाग अंधकारमय असून तेथे परमात्म्याचे तेज मूर्तिमान झाल्याने अनिरुद्ध हे नाव विख्यात झाले. त्या अंड्यातील अंधकार परमात्म्याने आपल्या तेजाने नाहीसा केला. हिरण्यगर्भ, सूर्य, सविता, परज्योती अशा अनेक संज्ञांनी वेदांत त्यांचे वर्णन आले आहे. वेदात त्याचे वर्णन आले आहे. त्रेतायुगात पीठिकापुरात भारद्वाज महर्षींनी 1 कोटी ब्रह्मांडात भरलेल्या दत्तात्रयांच्या तेजास उद्देशून सवितृकाठकाचे आयोजन केले होते. सवितृकाठकाचे आयोजन केले होते. सत्ययुगात निरामय स्थान नावाचे एक स्थान आहे. त्रिखंड सोपानात वसु रुद्रादित्य नावाने पितृगणांचा येथे वास आहे. निरामय स्थानाचे संरक्षक म्हणून ते कार्यरत असतात.
कारण ब्रह्मलोक म्हणविणाऱ्या या स्थानात चतुर्मुख ब्रह्माचे निवासस्थान आहे. त्यास विद्यास्थान किंवा मूल प्रकृतिस्थान असे जाणले जाते. त्यावर प्रख्यात असलेले श्रीनगर आहे. त्याच्यावर महाकैलास, त्यावर कारणवैकुंठ आहे. सत्यलोकात पुराणपूर नावाचे विद्याधरस्थान आहे. तपोलोकात अंजनावतीपूरमध्ये साध्यांचा वास आहे. जनलोकात अंबावतीपूर येथे सनक सनंदनादी ऋषींचा निवास आहे. महर्लोकात ज्योतिष्मतीपुरामध्ये सिद्धादी गणांचा वास आहे. स्वर्गलोकात अमरावतीपुरामध्ये देवेंद्रादी देवता गणाचे वास्तव्य आहे. खगोलाशी संबंधित ग्रह नक्षत्रादी असलेले भुवर्लोकात रथंतरपुरामध्ये विश्वकर्मा नावाच्या देवशिल्पीचा वास आहे. आजोबा, भूलोकात दोन भाग आहेत. मानवांचा निवास असलेल्या एका भागास भूगोल असे म्हणत. ह्याच्याशिवाय महाभूमी म्हणविणारा दुसरा भाग आहे. ही महाभूमी भूगोलकाच्या दक्षिणेस 5 कोटी ब्रह्मांड योजने दूर स्थित आहे. मर्त्यलोक म्हणजे भूलोक व भुवर्लोक असून त्यात महाभूमीचा पण समावेश आहे. पाताळात अतल, वितल, सुतल, रसातल, तलातल, महातल आणि पाताल अशा प्रकारचे सात लोक आहेत. थोडक्यात यास स्वर्ग, मर्त्य, पाताळ असे म्हणत. आपण राहतो या भूगोलाच्या खालच्या बाजूस महाभूमी आहे. जिच्या मध्यभागात उंचवटा असून चक्राकार आहे. त्यामुळे त्याच्या उपरितलावर सूर्यचंद्र सदैव झळकत असत. सतत प्रकाशमान असल्याकारणाने तेथे कालमानाचे निर्णय नाही. या महाभूमीवर सप्तसमुद्र, सप्तद्वीप, जंबूद्वीप या महाभूमीवर आहेत. भूलोक व भुवर्लोक अशी संयुक्त संज्ञा मर्त्यलोक अशी आहे. भूलोकात महाभूमी व भूगोल असे दोन प्रकार आहेत. सृष्टीच्या प्रारंभी समस्त लोक जलमय होते. प्रजापतीने सृष्टी रचण्याच्या हेतूने तपाचरण केले तेव्हा जलावर तरंगत असलेल्या पुष्करपर्णाचे दर्शन झाले. प्रजापतीने वराह रूप धारण करून पुष्करपर्णाजवळ पाण्यात बुडी मारली. खाली त्यास महाभूमी आढळली. तेथून थोडी ओली माती काढून आपल्या धारदार सुळ्यांनी त्या मृत्तिकेचे दोन भाग पाडले. एक भाग पाण्यावर आणून पुष्करपर्णावर ठेवल्याने पृथ्वी झाली. आजोबा ह्याला भूगोल असे म्हणत. महाभूमीपासून भूगोलाचे अंतर 5 कोटी ब्रह्मांड योजने आहे. महाभूमीचा विस्तार 50 कोटी योजने आहे. जंबूद्वीप नावाचे द्वीप या महाभूमीवर आहे. त्यांच्यात नवखंड आहेत. देवखंडी देवता व गभस्त्यखंडी भूतांचा निवास आहे. पुरुषखंडी किन्नर, भरतखंडी मानव, शरभखंडी सिद्ध, गंधर्वखंडी गंधर्व, ताम्रखंडी राक्षस, शेरुखंडी यक्ष व इंदुखंडी पन्नगांचा निवास आहे. महाभूमीवर असलेल्या जंबूद्वीपाच्या दक्षिणेस असलेले भरतखंडी भरतपुरी वैवस्वत मनु भूऋषी व मानवासमवेत राज्य करीत आहेत.
थोडीशी अवघड आहे भाषा वाचायला, मला वाचायलाही आणि तुम्हाला ऐकायलाही, पण तरीही आपण वाचतोय. महाभूमीवर जंबूद्वीप असल्याप्रमाणे भूगोलावर सुद्धा जंबूद्वीप आहे. माझा श्रीपाद श्री वल्लभावतार पीठिकापुरी होण्याअगोदर 100 वर्षांपूर्वी या महाभूमीत माझे आगमन झाले. महाभूमीवर असलेल्या जंबूद्वीपाचा विस्तार लक्ष लक्ष ब्रह्मांड योजने आहे. जंबूद्वीपावर असलेल्या भरतखंडी वैवस्वत मनु आहेत. इतर खंडात देवयोनींचा वास आहे. कोवळ्या उन्हासारखा प्रकाश असून तेथे दिवस किंवा रात्र याचा भेद नाही. लवण समुद्राची लक्ष योजने, प्लक्ष द्वीपाची 2 लक्ष योजने, इक्षुर समुद्राची 2 लक्ष योजने, कुशद्वीपाची 4 लक्ष योजने, सुरा समुद्राची 4 लक्ष योजने, क्रौंच द्वीपाचे 8 लक्ष योजने, सल्पी समुद्राचे 8 लक्ष योजने, शाकद्वीपाचे 16 लक्ष योजने, दधी समुद्राची 16 लक्ष योजने, शल्मली द्वीपाची 32 लक्ष योजने, क्षीर समुद्राची 32 लक्ष योजने, पुष्कर द्वीपाची 64 लक्ष योजने, शुद्ध जल समुद्राची 64 लक्ष योजने, चलाचल पर्वताची 108 लक्ष योजने, चक्रावळी पर्वताची 256 लक्ष योजने, लोकालोक पर्वताची 512 लक्ष योजने, तपोभूमीची 1250 लक्ष योजने असा विस्तार आहे. लोकालोक पर्वताच्या पलीकडे सूर्यलक्ष्मी जाऊ शकत नाही. म्हणून लोकालोक पर्वत व अंडभित्ती, भित्ती म्हणजे भिंत, यामध्ये अंधकार पसरलेला दिसतो. अंडाताचा विस्तार कोटी योजने आहे. वराहावतार किंवा नृसिंहावतार भूमीस व्याप्त करणारे असे अवतार नाहीत. वराह म्हणजे सुकर नसून एक सुळा असलेला खडगमृग आहे. द्वीप, द्वीपाधिपती, द्वीपाधिपती, द्वीपादी देवतांचे वर्णन. महाभूमीत असलेल्या जंबूद्वीपाचे स्वयंभू मनूने चक्रवर्ती म्हणून प्रथम पालन केले. त्यांचे 7 पुत्र 7 द्वीपांचे अधिपती झाले. प्लक्षद्वीपाचे मेधातिथी, शाल्मलद्वीपाचे वपुष्मंत, कुशद्वीपाचे ज्योतिष्मंत, क्रौंचद्वीपाचे द्युतिमंत, शाकद्वीपाचे हव्य, पुष्करद्वीपाचे सवन हे पहिले चक्रवर्ती होत. प्लक्षद्वीपातील चातुर्वर्ण आर्यक, पुरर, विंदक, भाविन या नावाने प्रसिद्ध आहेत. चंद्राकृतीत असलेले विष्णू त्यांचे आराध्य दैवत आहे. शल्मलद्वीपी कपिल, चारणक, पीत व कृष्ण असे 4 वर्ण आहेत. त्यांचे आराध्य दैव विष्णू आहे. कुशद्वीपात दमी, सुष्मिण, स्नेह व मंदेह असे 4 वर्ण आहेत. त्यांचे आराध्य दैवत ब्रह्मा आहे. क्रौंचद्वीपात पुष्कर, पुष्कल, धन्य व पिष्य असे 4 वर्ण असून त्यांचे आराध्य दैवत रुद्र आहे. शाकद्वीपात मंग, मागध, मानस व मंद असे वर्ण असून सूर्यभगवानाची ते उपासना करीत. पुष्करद्वीपात मात्र चतुर्वर्ण नाही. सगळे देवतांच्या सारखे रोग व शोकमुक्त असून आनंदाने कालक्रमण करतात. त्यांचे आराध्य दैवत ब्रह्मा आहे. आपल्या भूगोलात जंबूद्वीपामध्ये भरतवर्ष, किंपुरुषवर्ष, हरिवर्ष, केतुमाल्यवर्ष, इलावृत्तवर्ष, भद्राश्ववर्ष, रम्यकवर्ष, हिरण्यकवर्ष, कुरुवर्ष या नावाचे भाग आहेत. महाभूमी गोलाकार असून मध्यभागी कासवाच्या पाठीप्रमाणे उंच आहे. या उंचवट्यास भूमंडळ असे म्हणत. भूगोल मात्र लिंबासारखे असते. महाभूमी मेरुरेखेस वळसा घेऊन ब्रह्मांडाच्या टोकापर्यंत व्यापून आहे. भूगोल मात्र ज्योतिषचक्राच्या समानांतरावर मध्यभागी स्थित आहे. महाभूमीच्या मध्यभागी असलेले मेरुरेखेच्या भोवती जंबूद्वीप आहे. त्याच्या भोवती सप्तसमुद्र द्वीपादी आहेत. भूगोलाच्या उत्तरार्धास देवभाग व दक्षिणार्धास असुरभाग असे म्हणत. महाभूमीच्या मध्यभागी मेरू दैदिप्यमान असून जीवांस पालन करणाऱ्या मनूचे निवासस्थान आहे. भूगोल जीवांचे निवासस्थान आहे. महाभूमीच्या भोवती असलेले चक्रवाळ पर्वतशिखरी ज्योतिश्चक्र स्थित आहे. भूगोल मात्र यापेक्षा भिन्न आहे. सप्तकक्षांनी आवृत असलेले ज्योतिश्चक्र भूगोलाची रोज एक प्रदक्षिणा करीत आहे. महाभूमीत शीतोष्ण वातादी कमी असून सदैव प्रकाशमान असल्याकारणाने नित्य दिवस असल्याने काळाचा व्यत्यास नाही. भूगोलात ह्याच्या विपरीत आहे. महाभूमी केवळ पुण्यफल अनुभवण्यास प्राप्त करण्यायोग्य आहे. स्थूल शरीराने अप्राप्य आहे. भूगोल पुण्य मिळविण्यासाठी असलेली कर्मभूमी असून स्थूल शरीरधारी राहण्याची भूमी होय. महाभूमीवर मनुप्रलयाशिवाय दुसरे प्रलय उद्भवत नाही. भूगोलात युगप्रलय, महायुगप्रलय, मनुप्रलय इत्यादी घडतात. महाभूमीस धात्री, विधात्री अशी नावे आहेत. भूगोलास मही, उर्वी, क्षिती, पृथ्वी, भूमी अशी नावे आहेत. आजोबा पाताळलोकांविषयी सांगतो, ऐका. अतल येथे पिशाचगण, वितल लोकात गुह्यक, सुतल लोकात राक्षस, रसातलात भूत, तलातलात यक्ष, महातलात पितर व पाताळात पन्नगांचा वास आहे. लोकातील निवासी, लोकाधिपती व खंडांचे विवरण. वितल लोकांचा व नवनिधींचा अधिपती कुबेर आहे. हा ब्रह्मांडाचा कोशाधिपती असून उत्तर दिशेस अलकापुरी येथे त्याचा वास आहे. वितल लोकाच्या मेरूच्या पश्चिमेस योगिनीपुरात मय राहतो. हा राक्षसांचा शिल्पी असून त्याने त्रिपुरासुरास आकाशात उंच विहार करण्यास योग्य असे त्रिपुर निर्माण करून दिले आहे. सुतलातील वैवस्वतपुरात यमाचे आधिपत्य आहे.
हा दक्षिण दिशेचा अधिपती आहे. या नगरात प्रवेश करण्यापूर्वी अग्निहोत्रा नदी आहे. या नदीस वैतरणी असे म्हणतात. पुण्यवंतास ही नदी सुलभ रीतीने ओलांडता येते, तर पापात्म्यास अतिकष्टदायक ठरते. रसातलात पुण्यनगर येथे निरृती नावाचा दैत्य राज्य करतो. हा नैऋत्य दिशेचा अधिपती आहे. तलातल लोकात धनिष्ठानपुरात पिशाचगणाबरोबर वेताळाचे राज्य आहे. महातलात कैलासपुरी सर्व भूत गणासहित कात्यायनीपती ईशान आहे. तो ईशान्य दिशेचा अधिपती होय. पाताळात वैकुंठ नगर आहे. त्यात श्रीमन्नारायण पाताळात असलेल्या असुरांसहित वासुकी इत्यादी सर्पश्रेष्ठांबरोबर शेषशायी होऊन विराजमान आहेत. यास श्वेतद्वीपात असलेले कार्यवैकुंठ असे म्हणत. पाताळलोकात श्रीखंड सोपान आहे. प्रथम खंडात अनंग जीवांचा निवास आहे. द्वितीय खंडात प्रेतगणांचा वास आहे. तृतीय खंडात यातनामय शरीर प्राप्त झालेले जीव दुःखाने आक्रोश करीत असतात. महाभूमीमध्ये सप्तसमुद्र, सप्तद्वीप यांच्या मध्यभागी जंबूद्वीप आहे. जंबूद्वीपाचे नवखंडांमध्ये विभाजन झाले असून दक्षिणेस असलेल्या खंडास भरतखंड असे म्हणत. भरतखंडात भरतपूर येथे स्वयंभू मनू राहत आहे. अनेक पुण्यजीव, ऋषी इत्यादी स्वयंभू मनूच्या राज्यात वास करीत. ते लोकांचे तसेच धर्माचे पालन करीत. महाभूमीवर सप्तद्वीपाभोवती चराचर, चक्रवाळ, लोकालोक असे पर्वत स्वर्गलोकापर्यंत व्यापून आहेत. हे कांतिकिरणास आपल्यामधून कधीच प्रसारित होऊ देत नाहीत. महाभूमीच्या खाली सात अधोलोक आहेत. यास सप्तपाताळ असे म्हणतात. अतल लोकात पिशाचांचा निवास आहे. वितल लोकात अलकापुरीत कुबेर असतो व योगिनीपुरात राक्षसांसमवेत मय असतो. सुतल लोकात राजा बळी आपल्या परिवारासह असतो. वैवस्वतपूर यमाचे निवासस्थान असून येथील नरकात पापी जीव यातना भोगतात. रसातल लोकात पुण्यपूर येथे निरृती भूत गणासहित निवास करतो. तलातल लोकात धनिष्ठापुरात वेताळ राहतो व कैलासपुरी रुद्र. महातलात पितृदेवांचा वास आहे. पाताळात श्वेतद्वीप वैकुंठ आहे. यात नारायणाचा निवास आहे. मेरूस लागून अधोभागी अनंगजीव, प्रेतगण व यातनादेह असतात. निरालंब सूच्छ्रगृहस्थानात महापातकी असत. भोजनांती रौरवे अपुण्यनिलये पद्मार्बुद निवासिनाम् अर्थिनाम् उदकं दत्तमक्षयमुपतिष्ठति. म्हणून उत्तरापोषणात यांना उदक प्रदान करीत असतो. लोकाचे नाव, त्यांचे विस्तीर्ण विवरण.
भूलोकात असलेले भूगोल व महाभूमी भिन्न आहेत. ते स्पष्टपणे समजून घे. भूगोल बिंदूच्या वर ऊर्ध्व ध्रुव स्थानापर्यंतच्या प्रदेशास मेखुरेखेस प्रकाशमान करणारे सूर्यलोक होय. हे सूर्यदेवतेचे लोक असून सूर्यग्रह मंडल नव्हे. याचप्रमाणे चंद्रलोक, अंगारक लोक, बुधलोक, गुरुलोक, शुक्रलोक, शनैश्वरलोक, राश्यादी देवतालोक, नक्षत्रदेवतालोक, सप्तऋषीलोक, ऊर्ध्व ध्रुवलोक असे आहेत. याशिवाय आणखी अवांतर लोकसुद्धा आहेत. भूमध्य बिंदूपासून सूर्यलोक लक्ष ब्रह्मांड योजने आहे. हे सूर्यग्रहाचे अधिपती असलेले सूर्यदेवतेचे स्थान आहे. भूमध्य बिंदूपासून चंद्रलोक 2 लक्ष ब्रह्मांड योजने, अंगारक लोक 3 लक्ष ब्रह्मांड योजने, बुधलोक 5 लक्ष ब्रह्मांड योजने, गुरुलोक 7 लक्ष ब्रह्मांड योजने, शुक्रलोक 9 लक्ष ब्रह्मांड योजने, शनैश्वर लोक 11 लक्ष ब्रह्मांड योजने, राशादी देवता लोक 12 लक्ष ब्रह्मांड योजने, नक्षत्रादी देवता लोक 13 लक्ष ब्रह्मांड योजने, सप्तऋषी लोक 14 लक्ष ब्रह्मांड योजने, ध्रुवलोक 15 लक्ष ब्रह्मांड योजने आहे. याप्रमाणे भूमध्य बिंदूपासून विविध अंतरावर स्वर्गलोक, महर्लोक, जनलोक, तपोलोक, सत्यलोक आहेत. भूमध्य बिंदूपासून ब्रह्मांडाभोवती भिंतीसारखे अंडातापर्यंत 24 कोटी 50 लक्ष ब्रह्मांड योजनांचे अंतर आहे. भूमध्य बिंदूपासून अंडाताच्या बाहेरपर्यंत 25 कोटी 50 लक्ष ब्रह्मांड योजनांचे अंतर आहे. भूलोक, भुवर्लोक व स्वर्लोक प्रलयकाळी नाश पावतात. स्वर्लोकावरील महर्लोक थोडेफार नाश पावून थोडे स्थिर राहतात. त्यावर असलेले जन, तप, सत्यलोक ब्रह्माच्या आयुष्याच्या अंती नाश पावतात. स्वर्ग म्हणजे स्वर्लोक, महर्लोक, जनलोक, तपोलोक, सत्यलोक व अंडातापर्यंतचा प्रदेश. दत्त म्हणजे कोण? आजोबा, दत्ततत्त्व तुम्हाला अनुभवायचे असेल तर लक्ष वेळा जन्म घेतले पाहिजेत. कोट्यानुकोटी ब्रह्मांडास व्याप्त करून त्यांचे अतिक्रमण करून असलेले एकमेव तेजोमहाराशी म्हणजे दत्त असे समज. ते दत्तप्रभूच तुझ्यासमोर असलेले श्रीपाद श्रीवल्लभ आहेत असे जाण. श्रीचरणांनी केलेला हितोपदेश ऐकून नरसावधानी व त्यांची पत्नी चकित झाले. एक वर्षाच्या बालकाने साधिकाराने एवढे महत्त्वपूर्ण व गहन असे विषय सांगणे व स्वतः दत्त असल्याचे निरूपण ऐकल्यावर नरसावधानी व त्यांच्या पत्नीस राहवले नाही. ते ढसाढसा रडू लागले. त्या दिव्य शिशूचे श्रीचरणस्पर्श करावे अशी इच्छा व्यक्त केली. त्यास श्रीपादांनी नकार दिला. नरसावधानी व त्यांची पत्नी जागच्या जागी खिळून राहिले. श्रीपादप्रभू म्हणाले, मी दत्त आहे. कोट्यानुकोटी ब्रह्मांडात व्याप्त असलेले एकमेव तत्त्व मीच आहे.
दिग हेच वस्त्र म्हणून दिगंबर आहे. जे कोणी त्रिकरण शुद्धीने दत्त दिगंबरा, श्रीपाद श्रीवल्लभ दिगंबरा, श्री नरसिंह सरस्वती दिगंबरा म्हणून भजन कीर्तन करतात तेथे मी सूक्ष्म रूपाने सदैव असतो. माझे मातामह असलेले श्री बापनार्य परप्रांतातून पादगया क्षेत्री श्राद्धादी कर्म करण्यास आलेल्या लोकांस सेवाभावाने भोजन व राहण्याची सोय करीत असताना काही लोकांनी आक्षेप घेतला, कोठे आहेत तुमचे स्वयंभू दत्त? अदृश्य झाले ना? तेव्हा श्रीपाद म्हणाले, तो दत्त मीच आहे. मी जन्म घेतलेल्या पवित्र गृहात राहण्यास आलेले नक्कीच पवित्र होतील. पितृदेवतास अवश्य पुण्यलोकांची प्राप्ती होईल. जीवित असलेल्या जीवांचे तसेच मरण पावलेल्या जीवांचे योगक्षेम वहन करणारा प्रभू मीच आहे. मला जन्म मरण दोन्ही समान आहेत. तरी तू स्वयंभू दत्ताची आराधना केल्याचे फळ हेच का, अशी व्यथा तुझ्या मनात आहे. तुझ्यावर असलेले आळ नाहीसे करण्यास स्वयंभू दत्ताचे दर्शन शीघ्र होईल आणि मूर्तीची प्रतिस्थापना होईल. तुला मी आयुष्य दिले, दत्त ध्यानी असू दे. पुढच्या जन्मी तुला अनुग्रह होईल असे आश्वासन देतो. या जन्मी माझ्या पादुकांस स्पर्श करण्याचे महापुण्य तुला नाही. कोट्यानुकोटी ब्रह्मांडाचे सृजन, रक्षण व लय करणारा एकैक प्रभू असा मी माझ्या वरद हस्तांनी तुला आशीर्वाद देतो. महाभयंकर अशा ध्वनीने श्रीचरणांचे शरीरातील अणुपरमाणू विघटित होऊन श्रीपाद अदृश्य झाले. बाबा रे शंकरभट्टा, श्रीपादांनी स्वतः त्यांच्या नामाच्या शेवटी दिगंबरा नाम जोडून जप करण्याचे मर्म या प्रकारे निरूपिले. त्यांचे सर्व व्यापक तत्व निराकार असलेले ते तत्व साकार रूपात असे अवतारित झाले हे आपल्या कल्पनेच्या बाहेर आहे. लहान मुलाच्या रूपाने गोंडस रूप धारण करून आलेल्या त्या जगतप्रभूच्या लहानपणापासून करीत असलेल्या लीलांना अंत कोठे? श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो. सातवा अध्याय समाप्त. तर तुम्ही सगळ्यांनी जे जे तुमचे नातेवाईक जर समजा कुठे परदेशात असतील, अमेरिकेत असतील, अनेक ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी असतील, तर त्यांना नक्की सांगा की कल्याणी म्हणून एक यूट्यूब चॅनल चालू झालेला आहे, कल्याणी ऑडिओ बुक नावाने. तर आत्ता दत्त महाराजांचं म्हणजे हे पाठ वाचते मी, 7 अध्याय आपले पूर्ण झालेले आहेत. तर त्यांना नक्की लिंक शेअर करा आणि त्यांना ऐकण्यास सांगा, जेणेकरून त्यांना घरी बसून परमार्थ साधता येईल. धन्यवाद.